भारतीय जनता पार्टी विणकर प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मनोज दिवटे यांनी सातत्यानं विणकरांना त्यांच्या 50शीनंतर वृद्धापकाळी पेन्शन योजना लागू करा व एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण अंतर्गत असलेल्या सर्व योजनांचे लाभ राज्य सरकारच्या वस्त्र विभागानं दिलेले विणकर ओळखपत्र माननीय विकास आयुक्त नवी दिल्ली व हस्तशिल्प हँडीक्राफ्ट नवी दिल्ली यांना दिलेले ओळखपत्र धारक विणकरांना मिळावे याकरिता सातत्यानं पाठपुरावा करत आहे. काल दिनांक 23 जुलै वार मंगळवारी या सर्व मागण्यांबाबत राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्ष दालनात वस्त्रोद्योग आयुक्त, सचिव, उपसचिव व अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत विणकरांना वृद्धापकाळ पेन्शन योजना लागू करण्याबाबत चर्चा झाली. विणकाराला वयाच्या 50शीनंतर लाभ देण्याची मागणी मनोज दिवटे यांनी केली. परंतु शासकीय नियमानुसार पेन्शन वयाच्या 60 नंतर लागू होते, परंतु तरीही याबाबत विशेष बाब म्हणून विचार केला जाईल असं मंत्री महोदय यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्यानं एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग 2023 ते 28 स्वीकारले असून राज्यभरात या अंतर्गत विविध योजनांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष विणकरांना लाभही मिळत आहे. हातमाग विणकरांना प्रोत्साहन देण्याकरिता या व्यवसायात टिकून राहण्याकरिता गणेश चतुर्थीनिमित्त उत्सव भत्ता योजनेत 10,000 रुपये पुरुष व 15,000 रुपये महिला अशी रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा देखील झाली आहे. तसेच अनेक विणकरांना 200 युनिट वीज बिल माफ योजनेत वीज बिल माफ झालेले आहे. महाराष्ट्रातील तसेच प्रामुख्यानं येवल्यातील हातमाग विणकरांना उपरोक्त योजनांचा त्यांच्याकडे केंद्र शासनाचे अलीकडील काळातील पेहचान कार्ड नसल्याने कुठलाही लाभ मिळाला नाही. वंचित गोरगरीब विणकरांना ज्यांच्याकडे राज्य शासनाचे विकास आयुक्त नवी दिल्लीचे व हस्तशिल्प हँडीक्राफ्टचे ओळखपत्र आहे अशा सर्व विणकरांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याच्या सूचना नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. कुठलाही खराखुरा हातमाग विणकर या योजनांपासून वंचित राहणार नसल्याची हमी यावेळी त्यांनी दिली. यावेळी दादांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला. या बैठकीला हातमाग विणकरांचे मोठे शिष्टमंडळ उपस्थित होते. विणकर प्रकोष्ठचे उत्तर महाराष्ट्र संयोजक मनोज भागवत, तालुका अध्यक्ष संतोष भरते, राजेंद्र वडे, वामनराव वाडेकर, रामा मुंगीकर, मयूर कायस्थ, नारायण भावसार, चेतन हंगे, गौरी दिवटे, चंचल वायडे, शीतल वडे, सारिका दिवटे, प्रिया काळंगे, प्रतिभा बाकळे, मोक्षदा दिवटे आदी उपस्थित होते. मुंबई येथे मंत्रालयात वस्त्रोद्योग विभागातील अधिकाऱ्यांसोबत नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली असता एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाअंतर्गत विविध योजनांचे मिळणारे सर्व लाभ राज्य शासनाच्या वस्त्रोद्योग विभागाचे विकास आयुक्त नवी दिल्लीचे व हस्तशिल्प हँडीक्राफ्टचे विणकर ओळखपत्र असलेल्या विणकरांना मिळावे या मागणीबाबत राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत विणकर वृद्धापकाळ योजनेबाबत संबंधितांना आदेश दिले आहे.
मुंबई येथे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी महाराष्ट्रातील हातमाग विणकरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बैठकीचे आयोजन केलेले होते. आम्ही अनेक वर्षापासून राज्य शासनाकडे मागणी करतो आहे की हातमागावर काम करून विणकरांना शारीरिक व्याधी होतात, त्यामुळे वयाच्या 50शीनंतर त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वृध्दापकाळ पेन्शन योजना लागू करावी. या आमच्या मागणी संदर्भात माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी आगामी मंत्रिमंडळ बैठकीत यावर निश्चितपणे निर्णय घेतला जाईल असे आम्हाला सकारात्मक आश्वासन दिले. त्याचप्रमाणे राज्यातील एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण अंतर्गत विणकरांना विविध योजनांचे लाभ मिळत आहे आणि अनेक विणकर केवळ केंद्र शासनाचे अलीकडील पहचान कार्ड नसल्यामुळे या योजनांपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना विनंती केली की ज्यांच्याकडे राज्य शासनाचे किंवा माननीय विकास आयुक्त नवी दिल्ली हस्तशिल्प कार्ड असेल त्या सर्वच विणकरांना एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाअंतर्गत सर्वच योजनांचा लाभ द्यावा अशी आम्ही विनंती केली. आमच्या या विनंतीनुसार माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी वस्त्रोद्योग विभागाचे आयुक्त सचिव यांना या संपूर्ण विणकरांना योजनेत कसं समाविष्ट करून घेता येईल या संबंधात आदेश देऊन परिपत्रक काढण्याची सूचना केली.